तुम्हा सगळ्यांना सर्वात आधी श्री स्वामी समर्थ. तर श्रावण महिन्यामध्ये आपण सोमवारला पूजा तर करतो महादेवांची, महादेवांचे रुद्रसेवा आहे जी अति उच्च कोटीची रुद्रसेवा आहे, त्यांना आपण जल समर्पण करतो, त्यांना जे आवडत्या फुलं आहे ते सगळं आपण समर्पण करतो. पण सोमवारला फक्त आपण श्रावणमध्ये फक्त सोमवारीच आपण पूजा नाही, तर मंगळवार, शुक्रवार आणि शनिवार हे सगळ्या वारांसोबत वारांतही आपण पूजा करायचं असतो आपल्याला. कारण की जेव्हा आपण सोमवारी पूजा करतो तर सोमवार महादेवांसोबत आई भगवतीचाही आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. म्हणूनच सोम जे श्रावण महिन्यामध्ये सोमवारी सोमवार मुठ शिवमुठ जे असतात ते लिहिलेलं असतं कॅलेंडरवरती, तुम्ही नक्की बघा एकदा. आणि मंगळवारसुद्धा मंगळ गौरी मंगळा गौरी पूजन म्हणून असं लिहिलेलं असतं. कारण श्रावणमध्ये सोमवार म सोमवार तसंच मंगळवार आणि शुक्रवार अर्थातच भगवान शंकरसोबत आई भगवती, तुमची कुळदेवी आई लक्ष्मी यांचीही पूजा करणे अति महत्त्वाचं आहे. तर त्यासोबतच शनिवारची पूजा करणेही अत्यंत गरजेचं आहे. बरं, शनिवारी का असं? कारण श्रावण महिन्याचा प्रत्येक दिवस हा महत्त्वाचा असतो. श्रावण महिना हा पूर्ण वर्षभरातला सर्वात महत्त्वाचा आणि पुण्य कमवायचा महिना असं समजलं जातं. पूर्ण वर्षभराचा जे पुण्याचा साठा आहे ते आपण श्रावण महिन्यामध्ये आपण कमवून स्वतःसाठी ठेवू शकतो. तर आता हे जे आपण पूजा पाठ वगैरे केलेले असतात आपल्याला हे अशा वेळेला नाही उपभोगता येईल जेव्हा तुमचं सगळं काही व्यवस्थित आहे. पण ज्यावेळी तुमची खूप परिस्थिती बिकट असतं, जेव्हा कोणी सोबत नसतं, त्यावेळेला तुम्ही केलेले हे जे पूजा पाठ आहे त्याचा उपयोग तेव्हा तुम्हाला नक्कीच पडतो. मग त्यावेळी तुम्हाला असं खरंच अनुभूती येते व्यक्तींना की नाही, आम्ही जे केलेलं आहे ते आज आम्हाला कामाला पडलं. तर चला आता शनिवारी आपल्याला काय करायचे आहे की श्रावणमधल्या प्रत्येक शनिवारी इतर तसं तुम्ही इतर शनिवारीही हा पूजापाठ किंवा उपाय तुम्ही करू शकतात, पण श्रा कमीत कमी जर वर्षभर शनिवार ही सेवा तुम्ही नाही केली तर कमीत कमी श्रावणमधला जे शनिवार आहे कमीत कमी त्या प्रत्येक श शनिवारी तुम्ही श्रावणमधल्या तरी नक्कीच करा. तर आता श्रावणमधले प्रत्येक शनिवारी जे आहे ते आपण नृसिंह सरस्वती नृसिंह सरस्वतीची पूजा करणे हा चांगला असतो. शनिदेवाची पूजा करणे हा चांगला असतो. अश्वत्थ म्हणजे जे पिंपळाचं पूजन आहे त्याची पूजा करणे गरजेचं असतो, चांगलं असतं. आणि मारुती पूजनसुद्धा चांगलं असं मानलं जातं. तर श्रावणमधले जे प्रत्येक शनिवारी अश्वत्थाची पूजा करण्याची ही आपल्याकडे प्रथा आहे. दुधामध्ये, कशामध्ये? दुधामध्ये कच्चं दूध असायला पाहिजे. दुधामध्ये बेलाचे पान घालून ते दूध पिंपळाच्या मुळात घालायचं असतं. हे अतिशय चांगलं असं पूजा मानली जाते. का? कारण त्यामुळे त्या दुधाचा जो सुगंध आहे तो पिंपळाला मिळतो आणि पिंपळाची पूजा करणे म्हणजेच विष्णू भगवानची पूजा करणे आहे. म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये हे तुम्हाला सांगायचा हे असतो की पिंपळाची झाडाची पूजा हा खूप शुभ असं मानलेलं जातं. खास कर ज्या लोकांना पैशाशी निगडीत खूप जास्त प्रॉब्लेम असतात त्यांच्यासाठी तर हा एक ब्रह्मास्त्राचा काम करणार आहे. पिंपळाची पूजा करणे म्हणजेच विष्णूची पूजा करणे, जे आपले विष्णू भगवान आहे त्यांची पूजा करणे. पिंपळाच्या खाली मारुती असल्यास त्याचीही पूजा करण्याची प्रथा आहे. पिंपळाच्या झाडाखाली मारुती असतात, मग ते खूप शुभ मानलं जातं. जेव्हा तुम्ही पिंपळाच्या झाडाला झाडाची सेवा करता, त्यांना दूध अर्पण वगैरे करून पूजा करता, तर ती पूजा मारुतीपर्यंत पोचते. म्हणून शनिवारी पिंपळाची झाड आणि त्यासोबतच मारुतीचाही दर्शन आपल्या हाताने घडतं, त्यांची पूजा आपल्या हाताने घडते आणि हा शनिवार करणे खूप शुभ मानलेला आहे. तसेच मारुती नसल्यास पिंपळाची आणि मारुतीची असे वेगवेगळ्या पूजा देखील तुम्ही करू शकतात किंवा इतरही असं केलं जातात. मारुतीचा वार कोणता? शनिवार. त्यामुळे श्रावणात मारुती रायाला न विसरता तेल, शेंदूर, रुईच्या पानांची जी माळ आहे त्या मोठ्या प्रमाणाने घातली जाते. अश्वत्थ अश्वत्थ जे वृक्ष आहे ते खूपच शुभ मानला जातो, कारण त्या पूजांची आपण पूजा करतो त्या वृक्षामध्ये साक्षात विष्णू भगवान वास करतात. अश्वत्थ वृक्ष म्हणजेच कोणचं वृक्ष? पिंपळाचं जे झाड आहे त्यालाच अश्वत्थ असं म्हणलं जातं. तर पिंपळापासून स आधीच्या काळामध्ये जे यज्ञ यज्ञ हवन वगैरे करायचं तर त्यामध्येही पिंपळाच्या जे झाडांची लाकडी आहे ते वापरलं जायचं. त्याने आपले जे पितर आहे पितरांची शांती त्याच्याने व्हायची, खूप लवकर पितर आपले शांत होऊन जायचं. त्याच्यामुळे पिंपळाचं झाड हा खूपच पूजनीय असं मानलेला गेले आहे.
हरवलेली वस्तू वगैरे पण असलं तर ह्या वृक्षांची प्रदक्षिणा घातल्याने तो व्यक्ती जो आहे तो परत येतो असं श्रद्धेने खूप जणांची श्रद्धा आहे आणि असं मानलं जातं. त्याच्यामुळे तुमच्या घरी असं काही असत असेल, एखादा व्यक्ती हरवलेला आहे, एखादी वस्तू हरवलेली आहे, तर तुम्ही श्रद्धाभावाने हे जो पिंपळाचं झाड आहे त्याची प्रदक्षिणा करा. नर नक्कीच तुम्हाला तुमची वस्तू, तुमचं जे व्यक्ती आहे तो परत येणार आहे. कारण हाच जो आहे तो ज्ञानदेव जे महाराजांचे वडील आहे त्यांनी परत यावे म्हणून त्यांच्या आईने मोठ्या श्रद्धेने असे प्रदक्षिणा घातले होते. त्याच्यामुळे हा खूपच प्रचलित आहे आणि ते परत आलेसुद्धा होते. म्हणून हा खूपच शुभ असा हा झाड आहे आणि तुम्ही पण नक्की करा. तर शनिवारी आपल्याला काय करायचं आहे की प्रत्येक शनिवारी ते पिंपळाचं झाड आहे, कच्चं दूधमध्ये बेलाचं पत्र मिक्स करून म्हणजे हे करून ते दोन्ही आपल्याला वाहायचं आहे. धूपदीप अगरबत्ती लावून त्यांची पूजा करून त्यांना मनोभावे आपली इच्छा सांगायची आहे आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला घ्यायचा आहे. दर शनिवारी तुम्ही वर्षभर केलं तरी खूप चांगलं आहे, पण नाही झालं तर कमीत कमी जे श्रावणचे शनिवार आहे त्या दिवशी त्या दिवशी तर आपल्याला हे पूजा जे आहे ते करायचं आहे. आणि पिंपळाचे जे झाड आहे ना तिथे म्हणजे
स्वतः जे भगवान विष्णू आहे त्यांनी असं सांगितलं आहे की जे पिंपळाचं झाड आहे त्याच्या मुळा ब्रह्मदेव यांचा वास्तव्य असतो, मध्यभागामध्ये भगवान विष्णू असतात, तर टोकाला भगवान रुद्र म्हणजेच महादेवांचा वास असतो.
मध्ये.
म्हणजे पिंपळाचा एका झाडामध्ये मारुती, ब्रह्मा, विष्णू, महेश या देवांचा अवतार आहे, त्यांचा वास आहे. म्हणून पिंपळाचं झाड हा खूप शुभ आणि दैविक असं हा मानलं जातं. म्हणूनच श्रावण अशा पवित्र महिन्यामध्ये असं पवित्र झाडांची पूजा करणं हा खूपच शुभ मानलं जातं. तर तुम्ही नक्कीच या झाडांची सेवा करा. शनिवारी गेलं तर सोन्याहून पिवळं आहे. तुमच्या आयुष्यामधलं जे काही प्रॉब्लेम आहे तुम्ही मनोभावे त्यांची पूजा करा आणि स्वतःची जी समस्या आहे ते त्यांच्यासमोर मांडून द्या. बघा मग कसं काय फरक पडणार आहे. तर दर शनिवारी तुम्ही ही पूजा नक्की करा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.